सोबतच आता आम्ही एक निर्णय घेतलेला आहे, दोनशे रुपयामध्ये एका परिवारातील सर्व शेतकऱ्यांची शेतीची वाटणी करून द्यायची. दोनशे रुपये पोटहिस्सा. ह्या पोटहिस्साला मोजण्याकरता खूप मोठा पैसा द्यावा लागत होता, म्हणून शेतकरी भावाभावामध्ये भांडणं सुरू होते. आता पोटहिस्सा मोजता येईल आणि लगेचच आता आपण पाचशे रुपयामध्ये संपूर्ण वाटणी जी शेतकऱ्यांची राहतील, परिवाराची वाटणी म्हणजे भाऊ, बहीण, आई, आई वडील यांना एखादी प्रॉपर्टी वाटायची असेल, शेती वाटायची असेल तर पाचशे रुपयाच्या मध्ये आम्ही त्याची रजिस्ट्री करून देऊ संपूर्ण शेतीची. संपूर्ण शेतीची जेवढे वाटणी होतील त्या वाटण्याला जवळपास एक लाख दोन लक्ष खर्च यायचा, म्हणून वाटणी रजिस्टर करायची नाही, साध्या स्टॅम्प पेपरवर वाटणी करायचे आणि त्याचे वाद तयार व्हायचे. पण आता मात्र एक वाटणीपत्र जे पाचशे रुपयात रजिस्टर होईल, आयुष्यभराचे भावाभावाचे वाद होणार नाही, बहिणीचे वाद होणार नाही, असाही निर्णय महसूल खात्याने घेतला आहे. आणि पुढच्या काळात आम्ही विचार करतो आहे की राज्यामध्ये जो महत्वाचा तुकडेबंदी कायदा आहे, तुकडेबंदी कायदा आहे, छोटे छोटे तुकडे न तुकड्यावर बंदी टाकलेली आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी satbara लोकांचे तयार होत नाही, कारण छोटा तुकडा घेतला तर satbara व्हावा लागतो, पण तो होत नाही कारण तुकडेबंदी कायदा राज्यामध्ये. मी माननीय मुख्यमंत्री चर्चा करणार आहे, या राज्यातला तुकडेबंदी कायदा हा रद्द करून सर्वच शेतकऱ्यांना, सर्वच घरमालकांना त्याच्या घरांचं स्वामित्व मिळालं पाहिजे, याचाही विचार आम्ही करतो आहे. अजून निर्णय झाला नाही, पण तुकडेबंदी कायदा रद्द करावा अशी मागणी या राज्याच्या जनतेकडनं येत आहे. लवकरच याचा विचार राज्य सरकार करणार आहे.